किंवा संघर्ष होतात कुटुंबांच्या मध्ये, प्रत्येक घरात होतात. असं कुठलंच घर नाही आहे की जिथं काही थोडंफार कुरबुर नाही होणार. का होतं याचं कारण जर कधी शोधला तर लक्षात येईल तुमच्या. सगळ्यात मूळ कारण काय आहे कौटुंबिक वादाचं किंवा सुरुवात होण्याचं? बोलणं. आपण आपल्या तोंडातून बाहेर येणारे शब्द काय काढतोय त्याच्यावरून सुरुवात होते. जे काही बोलतोय तो समोरच्या व्यक्तीच्या मनावरती काय परिणाम करेल हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही वाईट बोललात तर समोरच्याला वाईट वाटणार. तुम्ही टोचणारं बोचणारं बोललात, काहीतरी लागणारं बोललात तर त्याला लागणार आहे, त्याच्या मनाची स्थिती ती होणार आहे. त्याच्या उलटही तसंच आहे. समोरचा एखाद्या व्यक्ती तुम्हाला तसं बोलला, तुम्हालाही वाईट वाटणार आहे, दुःख होणार आहे. वाटल्यानंतर आपण काय करतो, एकतर काही जण शांत बसून मनात ठेवतात, काही जण पटकन बोलून रिकामे होतात, लगेच प्रतिक्रिया देतात. मग ती प्रतिक्रिया चांगली असेल असं नाही. कधी कधी रागानं बोललं जातं, अपशब्द वापरले जातात, चुकीच्या गोष्टी बोलल्या जातात. आपली इच्छा नसताना पण आपल्या तोंडातून बऱ्याचदा ते शब्द गेले जातात आणि हे शब्दच जे आहेत ते कलह आणि वाद निर्माण करणारे असतात. बघा तुम्ही आतापर्यंत तुमच्या संबंधित जेवढे काही वाद झाले असतील तर लक्ष देऊन विचार करून बघा. एकतर तुम्ही काहीतरी चुकीचं बोललाय किंवा समोरचा काहीतरी चुकीचं बोललाय, त्याच्यामुळे हे घडलंय. किमान आपण आपल्या पातळीवर हे ठरवू शकतो की आपण बोलताना थोडासा पॉज घ्यायचा. या ठिकाणी, या घटनेच्या ठिकाणी, या परिस्थितीत खरंच आपल्याला हे बोलायची गरज आहे का? बऱ्याचदा गरजच नसते तरी आपण बोलत राहतो. दुसरं म्हणजे काय बोलायला पाहिजे, याच्यामुळे परिस्थिती बिघडणार आहे, समोरचा व्यक्ती दुखावला जाणार आहे किंवा अजून परिस्थिती चिघळणार आहे. थोडासा कंट्रोल ठेवला बोलण्यावरती तरी पण खूप साऱ्या गोष्टी सोडवता येतील. माऊलींनी त्याच्यासाठी सांगितले की वाणी आपली कशी असायला पाहिजे. साचे आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द तैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात साच आणि मवाळ. साच म्हणजे सत्यवाणी असायला पाहिजे, खरं बोलायला पाहिजे नेहमी. मवाळ म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये एक मृदुता असायला पाहिजे, वाणीमध्ये मवाळपणा असायला पाहिजे. मितले आणि रसाळ. मितले म्हणजे पूरक, आवश्यक, जेवढं पाहिजे तेवढंच बोलायला पाहिजे. रसाळ असायला पाहिजे. सगळ्यांचीच वाणी रसाळ असेल असं नाही, किमान मितली तरी असायला पाहिजे.
शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, याला माऊलींनी अमृतवाणी म्हटलेलं आहे. आता आपल्या सगळ्यांना माऊलींच्या सारखी अमृतवाणी नाही होणार आहे, पण प्रयत्न करू शकतो. माझ्या तोंडातून येणारा शब्द हा खरा असायला पाहिजे, खऱ्याची बाजू घेणारा असायला पाहिजे, मवाळ असायला पाहिजे, रसाळ असायला पाहिजे आणि कमीत कमी आणि आवश्यक तेवढंच मी बोलायला पाहिजे. ही काही छोट्या वाटत असल्या तरी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही बघा प्रयोग करून स्वतःवरती, उद्या दिवसभरात कमी बोलून बघा, विचार करून बोलून बघा, कितीतरी प्रश्न आपोआपच सुटतात. काहीच न विचार करता आपण फक्त फ्लोमध्ये वाहवत जातो, जसं चाललंय तसं बोलत राहतो आणि त्याच्यातनं प्रश्न आणि समस्या तयार करत जातो. हे टाळता येणं शक्य आहे. त्यामुळे बोलताना अतिशय विचार करून आणि शांतपणे बोलायला पाहिजे.